नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या यूट्यूब चॅनलवर. आज आपण बोलणार आहोत एका अशा संताबद्दल ज्यांनी ज्यांच्या शब्दांनी शतकानुशतके लोकांच्या मनाला प्रेरणा दिली आहे. ते म्हणजे संत कबीर. त्यांचा एक असा एक दोहा जो ऐकला की आपण थांबतो आणि विचार करतो, स्वतःच्या आत डोकावून पाहतो. तो दोहा आहे, बुरा जो देखन मैं चला, बुरा ना मिले कोय, जो दिल खोजा अपना, मुझसे बुरा ना कोय. या दोहाचा अर्थ काय काय आहे, हा दोहा आपल्याला काय शिकवतो आणि आजच्या आधुनिक जीवनात याचा कसा उपयोग करू शकतो, पुढच्या पंधरा वीस मिनिटात आपण याबद्दल सविस्तर बोलूया. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करायला विसरू विसरू नका आणि बेल आयकॉन दाबायलाही विसरू नका. संत कबीर हे पंधराव्या शतकातील एक महान संत, कवी आणि समाजसुधारक होते. त्यांचा जन्म वाराणसीत झाला आणि त्यांनी आपल्या साध्या आणि गहन विचारांनी समाजाला नवा दृष्टिकोन दिले. कबीर हे ना हिंदू होते ना मुस्लिम. त्यांनी सगळ्या धर्माच्या पलीकडे जाऊन माणुसकीचा आणि आत्मज्ञानाचा मार्ग दाखवला. त्यांचे दोहे त्यांच्या अनुभवाचा आणि जीवनदर्शनाचा सार आहेत. कबीरांचे शब्द इतके प्रभावी आहेत की आजही शेकडो वर्षानंतर जे आपल्या मनाला भिडतात. आज आपण असाच एक दोहा घेऊन आलो आहोत जो आपल्याकडे स्व जो आपल्याला स्वतःकडे पाहायला, आत्मपरीक्षण करायला शिकवतो. चल चला तर पुन्हा एकदा तो दोहा ऐकूया. बुरा जो देखन मैं चला, बुरा जो देखन मैं चला, बुरा ना मिले कोय, जो दिल खोजा अपना, मुझसे बुरा ना कोय. या दोहाचा अर्थ खूप साधा आणि पण खोल आहे. चला तो ओळींनी समजून घेऊया. पहिली ओळ, बुरा जो देखन मैं चला, बुरा ना मिले कोय. याचा अर्थ, मी जेव्हा मी जगात वाईट शोधायला निघालो तेव्हा मला कोणीही वाईट सापडलंच नाही. कबीर म्हणतात, आपण बाहेरच्या जगात दोष शोधत फिरतो, लोकांच्या चुकांवर बोट ठेवतो, त्यांच्या त्यांच्यावर टीका करतो, पण जेव्हा खरंच शोधायला गेलो तर कोणीच पूर्णपणे वाईट नसतं. प्रत्येक माणसात काही ना काही चांगलं असतं. जो दिल खोजा अपने, मुझसे बुरा ना कोय, या दोहाचा खरा गाभा आहे. कबीर म्हणतात, जेव्हा मी माझ्या मनाचा, माझ्या हृदयाचा शोध घेतला तेव्हा मला समजलं की खरं तर माझ्या शब्दांपेक्षा वाईट कोणीच नाही. म्हणजेच आपल्याला मनातच इतके वाईट विचार, इच्छा, द्वेष, मत्सर, अहंकार असतात. आपण बाहेरच्या लोकांना दोष देतो, पण खरा दोष आपल्या आपल्या आत आहे. हा दोहा आपल्याला एक प्रकारे आरसा दाखवतो. तो सांगतो की इतरांवर बोट ठेवण्यापेक्षा स्वतःच्या मनाचा शोध घ्या, स्वतःच्या चुका सुधारा, कारण खरी दुनिया तिथूनच सुरू होते.
आजच्या काळात हा दोहा आपल्याला काय शिकवतो? आज आपण सगळे एका स्पर्धेच्या जगात राहतो. ऑफिसात, सोशल मीडियावर, मित्रमंडळीत आपण नेहमीच इतरांशी तुलना करतो. कोण चांगलं, कोण वाईट, कोण यशस्वी, कोण अपयशी याचा विचार करत राहतो. पण कबीरांचा हा दोहा आपल्याला थांबायला सांगतो. तो म्हणतो, थांब, बाहेर जा, बाहेर पाहणं बंद करा आणि आत पहा. उदाहरण घ्यायचं तर सोशल मीडियावर टीका. आपण सोशल मीडियावर एखाद्या पोस्टरवर एखाद्या पोस्टवर त्याच्या विचारांवर टीका करतो, पण कधी स्वतःला विचारलं का की आपण इतके चिडतो? कदाचित आपल्या मनात असुरक्षित आहे किंवा आपल्या आपल्याला त्याचं यश पाहवत नाही. कामाच्या ठिकाणी मत्सर. ऑफिसात एखाद्या सहकाऱ्याला प्रमोशन मिळालं तर आपण त्याच्याकडे रागवतो, पण खरं तर आपण स्वतःच्या मेहनतीकडे, स्वतःच्या प्रगतीकडे लक्ष दिलं नाही याचा राग असतो. कुटुंबात वाद. आपण घरातल्या लोकांवर ओरडतो, त्यांना दोष देतो, पण कदाचित आपण स्वतःच आपल्या भावनांवर नियंत्रण ठेवत नाही. कबीरांचा दोहा सांगतो की बाहेरच्या जगात दोष शोधण्यापेक्षा स्वतःच्या मनात डोकावून पहा. आपल्याला चुका आपल्या चुका, आपले दोष स्वीकारा. तिथूनच खरी प्रगती सुरू होते. या दोहाचा उपयोग कसा करायचा? मग प्रश्न येतो, हा दोहा आपल्या आयुष्यात कसा आणायचा? यासाठी मी तुम्हाला काही सोप्या टिप्स सांगतो. दररोज आत्मपरीक्षण करा. रात्री झोपण्यापूर्वी पाच मिनिटं घ्या. विचार करा, आज मी काय चुकीचं केलं, कोणाला दुखावलं, कोणत्या गोष्टींमुळे माझा राग आला. यामुळे तुम्हाला स्वतःच्या चुका समजतील. इतरांना समजून घ्या. कोणी तुमच्याशी वाईट वागलं तर लगेच रागावू नका. विचार करा, कदाचित त्याला काही त्रास आहे. त्याच्या जागी स्वतःला ठेवून पहा. ध्यान आणि मनन. ध्यान करा, स्वतःच्या मनाशी संवाद साधा. यामुळे तुमच्यातले तुमच्या मनातले नकारात्मक विचार कमी होतील आणि स्वतःला अधिक चांगलं समजू शकाल. स्वतःला माफ करा. चुका मान्य करणं ठीक आहे, पण स्वतःला खूप दोष देऊ नका. चुका सुधारा आणि पुढे जा. या सगळ्या गोष्टी करताना कबीरांचा हा दोहा तुम्हाला आठवण करून देईल की खरी सुधारणा स्वतःपासून सुरू होते. मित्रांनो, संत कबीर यांचा हा दोहा फक्त दोन ओळींचा नाही, तर तो एक जीवनाचा मार्ग आहे. तो आपल्याला सांगतो की जग बदलण्यापूर्वी स्वतःला बदला. इतरांवर बोट ठेवण्यापूर्वी स्वतःच्या मनात डोकावून पहा. आपण जेव्हा जेव्हा आपण स्वतःच्या चुका स्वीकारतो, तेव्हाच आपण खऱ्या अर्थाने चांगला माणूस बनतो. आजच्या या धावपळीच्या जगात, जिथे हे सगळे एकमेकांवर दोषारोप करताय, कबीरांचा हा संदेश आपल्याला शांतता आणि प्रेरणा देतोय. चला, आजपासून ठरवूया, आपण बाहेर दोष देणं शोधणं थांबवू आणि स्वतःच्या मनाचा शोध घेऊ.
तर मित्रांनो, तुम्हाला हा दोहा, त्याचा अर्थ कसा वाटला आहे? तुम्ही स्वतःच्या आयुष्यात आत्म असं आत्मपरीक्षण कधी केलं आहे का? खाली कमेंटमध्ये तुमचा अनुभव नक्की शेअर करा. तुम्हाला आणखी कोणता कबीरांचा दोहा ऐकायला आवडेल तेही सांगा, आम्ही त्यावर नक्कीच व्हिडिओ बनवू. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, तुमच्या मित्रमैत्रिणींना शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, बेल आयकॉन दाबा जेणेकरून आमचे नवे व्हिडिओ तुम्हाला लगेच मिळतील. चला, स्वतःच्या मनाचा शोध घेऊया आणि आयुष्याला अधिक सुंदर बनवूया. पुन्हा भेटू नव्या व्हिडिओत, तोपर्यंत नमस्कार आणि धन्यवाद.